vidur niti. जे लोक हे सात रहस्य इतरांपासून लपवून ठेवतात त्यांची संपत्ती कधीही कमी होत नाही. विदुर नीती. महाभारतातील महान पात्र विदुर यांनी विदुर नीतीमध्ये अनेक महत्त्वाचे धडे दिले आहेत, जे आजही जीवनात उपयुक्त आणि प्रासंगिक आहेत. विदुर नीतीमध्ये महात्मा विदुरांनी अशा सात गोष्टी सांगितल्या आहेत, ज्या गुप्त ठेवल्या तर माणूस नेहमी आनंदी आणि यशस्वी राहतो आणि पैशाची कमतरता भासत नाही. चला जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या सात गोष्टी. विदुर नीती. सनातन संस्कृती आणि भारताच्या इतिहासात विदुरचे चरित्र धर्म, धोरण आणि अखंडतेचे आदर्श मानले जाते. त्यांची शिकवण आजही विदुर नीती म्हणून प्रासंगिक आहे आणि जीवनाच्या विविध पैलूंमध्ये मार्गदर्शन प्रदान करते. असे मानले जाते की जे लोक विदुराच्या नीतीवर आपले जीवन जगतात ते आयुष्यभर आनंदी तर राहतातच, शिवाय त्यांना सर्वांकडून आदरही मिळतो. येथे विदुर नीतीच्या अशाच एका पैलूवर चर्चा करण्यात आली आहे, जी सात गोष्टी आयुष्यभर गुप्त ठेवण्याबाबत सुचवते. विदुरजींच्या या म्हणीनुसार जे लोक हे सात रहस्य लपवून ठेवण्यात ते लोक यशस्वी होतात, त्यांची संपत्ती कधीही कमी होत नाही. चला जाणून घेऊया कोणती आहेत ही सात रहस्ये ज्या लपवून माणूस आयुष्यभर आनंदी राहतो. तसेच महान तत्वज्ञानी विदुर यांच्याशी संबंधित काही खास गोष्टी जाणून घेऊया. ही सात गुपिते कोणाला सांगू नका. महात्मा विदुरांची धोरणे जीवनाच्या प्रत्येक पैलूला स्पर्श करतात. त्यांच्या विदुर नीतियामध्ये सात गोष्टींवर प्रकाश टाकण्यात आला आहे, ज्या इतरांना सांगू नयेत. असे केल्याने एखादी व्यक्ती केवळ त्याच्या समस्याच नाही तर त्याच्या जीवनाचे रक्षण करू शकते. विदुरजींचा असा विश्वास होता की या गोष्टी लपवून ठेवल्यास माणूस आपले मन शांत ठेवू शकतो आणि जीवनात आनंदी राहू शकतो. एक. आर्थिक स्थिती आणि तोटा. विदुर धोरणानुसार तुमची संपत्ती, उत्पन्न आणि खर्चाची माहिती कोणाशीही शेअर करू नये. ही माहिती इतरांच्या मनात मत्सर किंवा द्वेष निर्माण करू शकते. तसेच तुमच्या नुकसानीचा उल्लेख कोणाशीही करू नका, म्हणजेच ते नेहमी गुप्त ठेवा, नाहीतर लोक तुमच्यापासून दुरावायला लागतील. दोन. वैयक्तिक दुःख आणि त्रास. विदुर धोरणानुसार लोकांनी त्यांच्या वैयक्तिक समस्या आणि दुःख सर्वांसोबत शेअर करणे टाळले पाहिजे. यामुळे तुमची कमजोरी तर उघड होतेच, पण लोक त्याचा फायदाही घेऊ शकतात.
तीन. कुटुंबाच्या वैयक्तिक बाबी. महात्मा विदुरच्या मते आपल्या कुटुंबातील समस्या किंवा भांडणे बाहेरील व्यक्तीसोबत शेअर करू नयेत. यामुळे कुटुंबाची प्रतिमा खराब होऊ शकते, परस्पर विश्वास कमी होऊ शकतो आणि शेवटी कौटुंबिक कलह वाढू शकतो. चार. तुमच्या योजना आणि महत्वाकांक्षा. विदुर नीती पुस्तक याविषयी अत्यंत सावध राहण्याचा आणि तुमच्या भविष्यातील योजना आणि ध्येये गुप्त ठेवण्याचा सल्ला देते. हे इतरांसोबत शेअर केल्याने अडथळे निर्माण होऊ शकतात आणि कोणीतरी तुमच्या कल्पनांचा गैरवापर करू शकते. या योजना किंवा महत्वाकांक्षा अयशस्वी झाल्यास लोक तुमची चेष्टा करू शकतात. पाच. तुमची कमजोरी. विदुर नीती पुस्तकानुसार तुमच्या वैयक्तिक कमकुवतपणा किंवा भीती इतरांना सांगू नका, कारण लोक तुमच्या कमकुवतपणाचा फायदा घेऊन तुमचे नुकसान करू शकतात. सहा. स्वतःचा धर्म आणि आध्यात्मिक प्रथा. महात्मा विदुरच्या मते धार्मिक आणि आध्यात्मिक क्रियाकलाप अत्यंत वैयक्तिक आहेत. विदुर धोरणानुसार व्यक्तीने धार्मिक आणि आध्यात्मिक पद्धती वैयक्तिक ठेवाव्यात, कारण त्यांना सार्वजनिकरित्या शेअर केल्याने त्यांचे महत्त्व कमी होते. सात. इतर लोकांबद्दल बोलणे. इतर लोकांबद्दल बोलणे म्हणजे एखाद्याने गोपनीय माहिती किंवा इतरांनी सामायिक केलेली रहस्ये सांगणे टाळले पाहिजे. तुमच्यावर विश्वास ठेवून कोणीतरी तुम्हाला गुप्त गोष्ट सांगितली असेल. एखाद्याचे रहस्य उघड केल्याने तुमचा विश्वास आणि प्रतिष्ठा खराब होऊ शकते. त्यामुळे हे काम कधीही करू नका. महात्मा विदुरांचा असा विश्वास होता की आत्मनियंत्रण आणि गोपनीयतेचे गुण मनुष्याला केवळ व्यावहारिक जीवनातच यश मिळवून देत नाहीत, तर त्याला मानसिक आणि भावनिकदृष्ट्या सक्षम बनवतात. ते म्हणाले की जो व्यक्ती आपले विचार काळजीपूर्वक आणि शहाणपणाने शेअर करतो तोच आपले जीवन आनंदी करू शकतो.